नमस्कार, मी उमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपल्याकडे गेवराई तालुक्याचे समता परिषदेचे तालुका अध्यक्ष बापू गाडेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे की दोन दिवसापूर्वी यवतमाळ या ठिकाणी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आलेली आहे आणि सर्व समता परिषदेच्या वतीने निषेध जाहीर करण्यात आलेला आहे आणि त्यांनी आज गेवराई येथील तहसीलदार यांना निषेध करून तक्रारी अर्ज दाखल केलेला आहे. याविषयी आपल्याला थोडक्यात बापू गाडेकर माहिती देतील.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्यावर यवतमाळ या ठिकाणी काही समाजकंटकांनी दोन दिवसापूर्वी शाईफेक करून या महापुरुषाची विटंबना केलेली आहे. हे कृत्य जे कोणी केलं त्याचा निषेध म्हणून सोशल मीडियावर सर्व समाज बांधवांकडून त्याचा निषेध नोंदविण्यात येत आहे. गेवराई या ठिकाणी गेवराई शहरातील समाज बांधवांनी या घटनेचा निषेध नोंदविण्यासाठी तसेच हे कृत्य ज्याने कोणी केलं असेल त्याचा पोलिसांनी शोध घेऊन त्याला अटक करावी व त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कार्यवाही करावी, यासाठी आज आम्ही शेकडो जण गेवराई या ठिकाणी जमा झालो होतो. परंतु आम्ही पोलिसांशी हे निवेदन देण्याविषयी संपर्क केला असता त्यांनी सांगितले की सध्या आचारसंहिता चालू आहे, तुम्हाला जमावा मार्फत कुठला निषेध नोंदवता येणार नाही, तर चार जण येऊन तुम्ही निवेदन द्या. तर आम्ही चार जणांनी पोलीस निरीक्षक साहेब गेवराई व माननीय तहसीलदार साहेब गेवराई यांना या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी व संबंधित कृत्य करणाऱ्या आरोपीला अटक करून त्याच्यावर कारवाई करण्यासंबंधी निवेदन दिलेले आहे.